अपात्र अपात्र.
खाली खाली घे, सगळे खाली घे.
अहो माग माझा
कॅमेरा कॅमेरा झाला, एलसीडी एलसीडी लागला.
विधानसभा अध्यक्षांनी काही निरीक्षण नोंदवलेले आहे. त्याच्यानुसार उबाठा गटाने राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत पक्षप्रमुखाला सर्वोच्च अधिकार देणं लोकशाहीला घातक आहे असं म्हटलेलं आहे. आणि त्याचबरोबर ठाकरेंनी एकनाथ शिंदे यांना हटवल्याचं मान्य करता येणार नाही असं म्हटलंय. इथपर्यंत आता
मला वाटतं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की जर मूळ राजकीय पक्ष हे आपल्या अध्यक्षांनी ट्रायब्युनल म्हणून त्यांना दिला तर यापेक्षा निर्लज्ज हत्या लोकशाहीची दुसरी कुठची ठरू शकत नाही. जसं मी सांगितलं की आजचा दिवस महत्त्वाचा आहे. मला वाटतं आज पण आता रिडिंग चालू आहे. जास्तीचं बोलण्यापेक्षा एकच महत्त्वाचं आहे, हे देशासाठी मोठे संकेत आहेत की येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये जर अशी गद्दारी लेजिटिमाइज झाली, घाणेरडं राजकारण लेजिटिमाइज झालं, खोक्यांचं राजकारण लेजिटिमाइज झालं, तर आपलं संविधान भाजपला बदलायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिले संविधान भाजपला मान्य नाही आणि स्वतःचं संविधान लिहायचं आहे, हे स्पष्ट होईल.
पक्षप्रमुखांचा अ, प- ना सर्वोच्च अधिकार देणं हा लोकशाहीसाठी घातक
एवढे वर्ष जेव्हा राहुल नार्वेकर आमच्यात होते, मग ते कुठच्या पक्षप्रमुखाचे आदेश घेत होते, कुठच्या पक्षप्रमुखाच्या तिकीटवर लढत होते, एबी फॉर्म कोणाकडून घेत होते, हे तरी त्यांनी लक्षात ठेवा. आणि मला वाटतं एवढं अ, निर्लज्ज हत्या लोकशाहीची दिवसा ढवळ्या ही कधीही आपल्या देशात किंवा पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहास पाहिली.
उलट तपासणीला Uddhav Thackeray उलट तपासणीला Uddhav Thackeray हजर राहिले नाही, त्यामुळे त्यांनी जे काही प्रतिज्ञापत्र त्या गटाकडून देण्यात आलं ते अपात्र आम्ही ठरवतोय असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
मला वाटतं उलट तपासणी आता ह्या सरकारची, खोके सरकारची लोकशाहीमध्ये जनता करेल. सुप्रीम कोर्टाकडून अपेक्षा आहे, पण आता जास्ती अपेक्षा ही जनतेकडून.
कायदे
दोन हजार अठरा मध्ये जे काही नेमणूक झालेली आहे ती घटनेला धरून नाही आहे आणि राष्ट्रीय कार्यकारिणीला सगळ्यात मोठं अधिकार असताना पक्षप्रमुखांना अधिकार देता येणार नाही अशा शिवसेनेची घटनाच म्हणते.
हास्यास्पद हास्यास्पद गोष्ट अशी आहे की ते सगळं व्हिडिओ रेकॉर्डिंग हे आपण पाहिलं असेल, इलेक्शन कमिशनकडे दिलेलं आहे आणि हे सगळंच आपल्या डोळ्यादेखत झालं होतं. आपण देखील तिथे होता. मुख्य गोष्ट पुन्हा एकदा आहे की जगाला आता कळलेलं आहे की आपल्या देशात लोकशाही मारली गेलेली आहे, हिटलरशाही सुरू झालेली आहे.
कायदेशीर कायदेशीर लढाई लढणार आहात का?
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.